नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा आध्यात्मिक पर्यटक मित्र श्री हरिभक्ती पारायण मनोज महाराज पावसे. अखंड हिंदुस्थानभर आणि हिंदुस्थानची सीमा भेदून देश विदेशातील आध्यात्मिक तीर्थांचं मी या ठिकाणी तुम्हाला नेहमीच दर्शन घडवत असतो. तर त्यातमध्ये आज आहे अखंड हिंदुस्थानामधील 12 ज्योतिर्लिंगापैकी बाबा केदारनाथांच्या मंदिराच्या समोर भगवान केदारनाथांचा विग्रह या ठिकाणी जो पांडवांनी स्थापित केलेला आहे. आतमध्ये कुठल्याही प्रकारची पिंड, ज्याला आपण शिवलिंग म्हणतो, अशा पद्धतीचा बाबांचा विग्रह नाहीये, तर एक रेड्याच्या पाठीचा आकार या ठिकाणी आतमध्ये भगवान भोलेनाथांच्या स्वरूपामध्ये विग्रह रूपाने या ठिकाणी स्थापित आहे. नमस्कार मंडळी, आता आहे बाबा केदारनाथांच्या मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला भीमशिळेच्या समोर. मंडळी, अध्यात्म नेहमी विज्ञानाच्या कसोटीवरती या ठिकाणी तिचं परीक्षण करणाऱ्या मंडळींसाठी ही खऱ्या अर्थाने एक चपराक आहे की लोक म्हणतात की जे चमत्कार घडले ते सत्ययुगात घडले, द्वापारयुगात घडले, कलियुगामधला चमत्कार काय आहे? ही अद्भुत लीला आहे मंडळी. ही जी भीमशिळा आहे ती बाबा केदारनाथ यांच्या मंदिराच्या अगदी पाठीमागे 20 ते 25 फूट अंतरावरती आहे. आपण पाहू शकता हा हिमालय आहे. या हिमालयामधनं मा मंदाकिनीचा उगम आहे आणि मा मंदाकिनीचा उगम या हिमालयामध्ये असल्यामुळे 2013 साली मा मंदाकिनीने रौद्र अशा पद्धतीचं रूप धारण केलं आणि प्रचंड अशा पद्धतीचा जलप्रलय या ठिकाणी आला आणि या वेळेला आजूबाजूची संपूर्ण निवास व्यवस्था, हॉटेल्स असतील, हे सगळे या ठिकाणी नेस्तनाबूत झाले. परंतु याच मा मंदाकिनीच्या जलप्रवाहासोबत ही आली ही भीमशिळा आणि या भीमशिळेमुळे मंडळी पाण्याचा प्रवाह हा दुभंगला गेला, पाणी डिवायडेशन झालं, दोन बाजूला पाणी गेलं आणि या भीमशिळेमुळे भगवान भोलेनाथांचं हे केदारनाथांचं विग्रह ज्या ठिकाणी स्थापित आहे हा मंदिर कुठल्याही प्रकारची या मंदिराला नासधूस न होता हे मंदिर या ठिकाणी सुव्यवस्थित स्थितीमध्ये या ठिकाणी आहे. हा विज्ञानाने फक्त अध्यात्म सिद्ध करणाऱ्या मंडळींना ही खऱ्या अर्थाने चपराक आहे. विज्ञानाचे पॅरामीटर्स वेगळे असतात, अध्यात्माचे पॅरामीटर्स वेगळे आहेत. तुम्ही अध्यात्म हे खरं आहे का, हे विज्ञानाच्या कसोटीवरती ते उतरते का हे पाहतायत, हे खऱ्या अर्थाने चुकीचं आहे. आणि तुम्हाला भगवंताची जागृत लीला पाहायची असेल तर एकदा केदारनाथला या. 2013च्या अगोदर ही भीमशिळा मंडळी या ठिकाणी नव्हती. 2013 साली जो जलप्रलय आला त्याच वेळेला ही भीमशिला या मंदाकिनीच्या पाण्याच्या प्रवाहासोबत इथे आली ही खऱ्या अर्थानं भगवंताची लीला आहे. आपण गॉड शब्द नेहमी ऐकतो ना, जनरेट, ऑपरेट आणि डिस्ट्रॉय. गॉड म्हणजे देव, जी म्हणजे जनरेट, ऑपरेट म्हणजे ओ म्हणजे ऑपरेट आणि डी म्हणजे डिस्ट्रॉय. संहाराची देवता भगवान भोलेनाथ आहे. मग काय संहार करायचं याचा अंकुश भगवान भोलेनाथांचा असतो. तर आपलं विग्रह, आपलं मंदिर ते कसं या ठिकाणी नष्ट करतील, तर त्याकरता, त्या संरक्षणाकरता ही भीमशिळा दर्शन करा आणि कृतकृत्य व्हा. आणि भगवंताच्या लीलेचा खरा या ठिकाणी अनुभव तुम्हाला घ्यायचा असेल तर एकदा या ठिकाणी या विग्रहाचं दर्शन करा, बाबांच्या चरणावरती नतमस्तक व्हा आणि सोबत या भीमशिलेला नतमस्तक व्हा. हिंदूंची अस्मिता baba kedarnath आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय या भीमशिलेमुळे. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.